दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट चोवीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे बहात्तर पॉईंट नव्याण्णव टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. जवळपास चार टक्के पाणी उजनीमधलं कमी झालेलं आहे, कारण पूर नियंत्रणाकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रामध्ये धरणातून पाणी सोडलं जाते. पंढरपूरला यात्रा भरणार आहे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, त्याकरता म्हणून पूर नियंत्रण केलं जात आहे आणि याकरता उजनीतून पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. चाळीस हजार क्युसेक सांडव्यातून आणि सोळाशे क्युसेक वीज निर्मितीकरता सोडलं जात आहे. याचबरोबर मुख्य कालव्यामधला विसर्ग वाढवून तो आठशे क्युसेक करण्यात आलेला आहे. भीमा सीना जोड कालव्यामध्ये नऊशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आता पुन्हा वाढू लागली आहे. सकाळी बारा हजार क्युसेकचा विसर्ग होता, मात्र आता बारा हजार सातशे सत्त्याण्णव क्युसेकनं पाणी दौंड जाऊन उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे. दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे वीर धरणामधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याची प्रक्रिया सायंकाळी सहा वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. सहा वाजता वीर धरणाच्या सांडव्यामधून वीस हजार नऊशे साठ क्युसेकनं आणि वीज निर्मितीकरता चौदाशे क्युसेक असं तेवीस बावीस हजार तीनशे साठ क्युसेकनं पाणी निदा नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जातं. हे पाणी नृसिंहपूर येथून भीमा नदीमध्ये मिसळतं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्यापासून भीमा नदीची पाणी पातळी आणखीन वाढणार आहे. आज दुपारी भीमा नदी पंढरपूरजवळ बेचाळीस हजार क्युसेकनं वाहत होती. यामध्ये उद्यापासून मोठ्या प्रमाणात वाढ होणार हे निश्चित आहे. दरम्यान उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा हा एकशे दोन पॉईंट शहात्तर टी एम सीचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे एकोणचाळीस पॉईंट दहा टी एम सीचं आहे. आज उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. मात्र निराखोऱ्यामध्ये वीर धरण, देवघर धरण, भाटघर, गुंजवणी व अन्य सर्व प्रकल्पांवर चांगला पाऊस आजही होत आहे. भीमा खोऱ्यात आज अनेक ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. जो पाऊस थांबला होता मध्यंतरी त्याचं पुनरागमन पुन्हा या धरणांवर झालेलं दिसत आहे.